मी पक्क्या गुरुचा चेला, उद्धार माझा झाला हो झाला, मी पक्क्या गुरुचा चेला. खास खास गुजर मामा अंकुश भाऊ यांच्या गुरुवर यांच्याकडून गुरुसाठी प्रेमाची बक्षीस आलंय, धन्यवाद. ताईकडूनही गुरुसाठी प्रेमाचं बक्षीस आलंय, धन्यवाद. जे जे आपल्या गुरुसाठी बक्षीस देते प्रत्येकाचं धन्यवाद. कारण का जीवा बाबा टाकावा वाटतोय असा गुरुला मी केला, जीवा बाबा टाकावा वाटतोय असा गुरुला मी केला. बघा उद्धार माझा झाला मिळतो या बाबा, मग अशा कोणाची कामी धरू, माझ्या पाठीशी हाय माझा गुरु, माझ्या पाठीशी हाय माझा गुरु, का कोणाच्या भागा, माझ्या पाठीशी हाय माझा गुरु, का कोणाच्या भागा, पाठीशी हाय माझा गुरु, का कोणाच्या मागं, का कोणाच्या मागं. परत एकदा. अव हुकमाचा एक्का बनवला मला माझ्या गुरुनं, अव हुकमाचा एक्का बनवला मला माझ्या गुरुनं, आणि चांगल्याला बी पडलं भारी दिला एक बोट धरून, असा पक्का गुरु सगळा झुरून, असा पक्का गुरु सगळा झुरून, त्यांनी केलाय मला हिरो. आणि मग ते कसं गेलं शिवरंजनी, ते कसं गेलंय मग? अहो नाव तुमचं घेऊन पडली कोरडा ओठाला, बडे बाबा नाथ.
नाव तुझं घेऊन पडली कोरड मोठाला, नाव तुझं घेऊन पडली कोरड मोठाला, कोरड मोठाला. पडली का नाही? अन मारून पुन्हा. मला आहे ना आवाज फक्त इथलाच येतो, मागचा तर अजिबात येत नाही आणि इथून तरी येतच नाही. सगळ्यांचा आला पाहिजे. अन मारून पुन्हा. मागच्यांचा येत नाही, अजूनही येत नाही. तुम्ही गप्पा मारा जरा, मागच्यांचा बघू द्या. हे मारून पुन्हा जन्म घ्यावा. नाही नाही, मागचे फक्त तोंड मग तोंड हलवता, गाणं म्हणत नाही तुम्ही. सगळ्यांनी म्हणलं पाहिजे, सगळ्यांनी बाबांसाठी म्हणलं पाहिजे. अरे मारून पुन्हा जन्म घ्यावा, अहो मारून पुन्हा जन्म घ्यावा,
गुरुच्या पोटाला,
मरून पुन्हा जन्म घ्यावा गुरुच्या पोटाला, मरून पुन्हा जन्म घ्यावा गुरुच्या पोटाला, मरून पुन्हा जन्म घ्यावा गुरुच्या पोटाला, मरून पुन्हा जन्म घ्यावा गुरुच्या पोटाला. डी के पाटील यांच्याकडून गुरु कल्याण महाराज काळे पीरबावडा यांच्यासाठी बक्षीस आले. धन्यवाद. बघा, शिष्याने लक्ष देऊन ऐकायचं. शिष्याने किती जरी दुनियामध्ये झाली तुझी वाहवा. आणि नगरचे सावकार यांचं इथं आगमन झालंय, त्यांच्यासाठी जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. बसायचंय बसायचंय, इथं येणार आहे ते. किती जरी दुनियामध्ये झाली तुझी वाहवा, शेवटाला करावा लागतो गुरुचाच धावा, शेवटाला करावा लागतो गुरुचाच धावा, शेवटाला करावा लागतो गुरु. किती जरी दुनियामध्ये झाली तुझी वाहवा. सावकार तुम्ही म्हणा तिथून गाणं पटपट या. एकदा सावकारांसाठी जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. किती जरी दुनियामध्ये झाली तुझी वाहवा, शेवटाला करावा लागतो गुरुचाच धावा, शेवटाला करावा लागतो गुरुचाच धावा, शेवटाला करावा लागतो गुरुचाच धावा. कैकनी गुरु सेवेत देह लोटला, कैकनी गुरु सेवेत देह घोटला, देह घोटला. पुन्हा पुन्हा 2 मिनिटं त्यांचं लक्ष नाही. अरे मारून पुन्हा.
अहो मरुण पुन्हा, मरुण पुन्हा जन्म घ्यावा गुरुच्या पोटाला, मरुण पुन्हा जन्म घ्यावा गुरुच्या पोटाला,
मरुण पुन्हा जन्म घ्यावा गुरुच्या पोटाला, मरुण पुन्हा जन्म घ्यावा गुरुच्या पोटाला.
हे रुजू होणार नाही केलेलं तू पुण्य, रुजू होणार नाही केलेलं तू पुण्य, गुरु शिवाय हे जीवन सार शून्य,
गुरु शिवाय हे जीवन सार शून्य, गुरु शिवाय हे जीवन सार.
भैया काटे बाबा यांच्याकडून बक्षीस आले गुरुसाठी धन्यवाद. गुरु शिवाय हे जीवन सार शून्य. आणि मग अरे नाही काही अर्थ तुझ्या थाटा माटाला, अरे नाही काही अर्थ तुझ्या थाटा माटाला, अरे ह्या थाटा माटाला. कसा? अरे नाही काही अर्थ तुझ्या थाटा माटाला, थाटा माटाला. गुरुदेवा तुम्हा विना राहू कसा, गुरुदेवा तुम्हा विना राहू कसा,
गुरुदेवा तुम्हा विना राहू कसा, गुरुदेवा तुम्हा विना राहू कसा.
दादा गुरु मच्छिंद्रनाथ महाराज की. जर गाणं आणि कार्यक्रम आवडला असेल तर जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. श्री सद्गुरू सेवेकरी मंडळ आष्टी यांच्याही साठी जोरदार टाळ्या, जोरदार. धन्यवाद. आणि ते थोडक्यात आता सत्कार होतो एक छोटासा आणि एक अंबाबाईच्या साठी बक्षीस देते, तर सगळ्यांचे आभार. कारण का अहो लाखात एक माणूस लेक भेटलाय असा गुरु,
भेटलाय असा गुरु, भेटलाय असा गुरु.
अहो अर्थ नव्हता ह्या जीवनाला, आयुष्य झालंय सुरू,
आयुष्य झालंय सुरू, आयुष्य झालंय सुरू.
वा, धन्यवाद. माझ्या धरून तो हाताला का नाही हातवर आणि कसा टाळा, आर्मी पक्क्या गुरुचा चेला, माझा झाला हो झाला, मी पक्क्या गुरुचा.
एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. त्यांना माझं नाव लक्षात नाही राहत, पण मी त्यांचं नाव कायम घेत असतो. बघा उद्धार माझा झाला ओ झाला, बघा उद्धार माझा झाला ओ झाला. आणि असा तसा नाही, कसा आर्मी पक्क्या गुरुचा चेला. उद्धार माझा झाला ओ झाला, मी पक्क्या गुरुचा चेला.
उद्धार माझा झाला ओ झाला, मी पक्क्या गुरुचा चेला. उद्धार माझा झाला ओ झाला, मी पक्क्या गुरुचा चेला.
आणि पहिल्यांदा मला गुरुसाठी तर येतात, पण मला खरं बक्षीस जर आता मिळालं असेल, आमचे काका नंदू भारसकर यांचं इथं आगमन, त्यांचं सहर्ष स्वागत. मला पहिल्यांदा बक्षीस जर दिला असेल पहिल्या गुरुसाठी, आपला पहिला गुरु आईसाठी ज्यांनी बक्षीस दिले, अंकुश भाऊ गायकवाड, एकदा त्यांच्यासाठी जोरदार टाळ्या झालं पाहिजे. त्यांनी पहिला गुरु म्हणजे त्यांच्या आई, त्यांच्यासाठी बक्षीस दिले, त्यांचे खूप खूप आभार. कारण का त्यांना बी पटले बघा उद्धार माझा झाला ओ झाला. आणि तसंच चंद्रबाबू मोरे यांच्यासाठी बक्षीस दिले, धन्यवाद. अरे मी पक्क्या गुरुचा चेला, उद्धार माझा झाला ओ झाला, मी पक्क्या गुरुचा चेला.
उद्धार माझा झाला ओ झाला, मी पक्क्या गुरुचा चेला. उद्धार माझा झाला ओ झाला, मी पक्क्या गुरुचा चेला.
आणि गुरु कसा असतो बघा, आवाज जवळ घेऊन लेकरा परी मार्ग मला दाविला,
मार्ग मला दाविला, मार्ग मला दाविला.
आणि तेव्हापासून गुरुला माझ्या काळजात ठेविला,
काळजात ठेविला, काळजात ठेविला.
आज आपापल्या गुरुवरचं प्रेम दिसून येतंय, खूप छान गोष्ट आहे. आणि तेव्हापासून गुरुला माझ्या काळजात ठेविला, आणि सत्याचा मार्ग लावून मला ज्ञानाचा पाजलाही प्याला. आवा सत्याचा मार्ग लावून मला ज्ञानाचा पाजलाही प्याला. होय, कानिफनाथ गुरु कानगुडे पाटील केडगावचे आमचे लाडके नेतृत्व. आवा सत्याचा मार्ग लावून मला ज्ञानाचा पाजलाही प्याला.
उद्धार माझा झाला ओ झाला, उद्धार माझा. सगळ्यांनी आपापल्या गुरुसाठी दोन्ही हात वर.
कॅमेरा सकट करू.
तुमच्या बी गुरुला आपली गुरु भक्ती कळली पाहिजे का नाही? गुरु गोरक्षनाथाने डोळा काढून दिला आणि तुम्ही हात वर करा करणार पाहिजे.
हा, आमच्या रमेशचा गुरु समोरच आहे.
अशी गुरु भक्ती पाहिजे का? जोरदार दोन्ही हात वर. बघा उद्धार माझा झाला ओ झाला, अरे उद्धार माझा झाला ओ झाला, मी पक्क्या गुरुचा चेला. उद्धार माझा झाला ओ झाला, मी पक्क्या गुरुचा चेला.
उद्धार माझा झाला ओ झाला, मी पक्क्या गुरुचा चेला. उद्धार माझा झाला ओ झाला, मी पक्क्या गुरुचा चेला.
अव सांज सकाळी गुरुच्या माझ्या चरणाशी मी जातोय,
चरणाशी मी जातोय, चरणाशी मी जातोय.
आणि ब्रह्मा विष्णू आणि महेशा गुरुमध्ये पाहतोय,
गुरुमध्ये पाहतोय, गुरुमध्ये पाहतोय.
एकदा बडे बाबांचे गुरु म्हणजे कोण? अवधूत चिंतन श्री गुरुदेव. सगळ्यांचा एक साथ झाला पाहिजे, दोन्ही हात वर करून. अवधूत चिंतन. अव साध सकाळी गुरुच्या माझ्या चरणाशी मी जातोय, आणि ब्रह्मा विष्णू आणि महेश गुरु मध्ये पाहतोय,
गुरुमध्ये पाहतोय, गुरुमध्ये पाहतोय, गुरुमध्ये पाहतोय, गुरुमध्ये पाहतोय.
आणि हे गाणं ज्यांनी लिहिलं माझा भाऊ कमलेश गायकवाड आहे ना, यांच्यासाठी जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. अहो आशीर्वादानं त्यांच्या कमलेश आकाशी छावून गेला, अहो आशीर्वादानं त्यांच्या कमलेश आकाशी छावून गेला. शिवरंजनी हा आता शिकाले. बघा उद्धार माझा झाला ओ झाला, बघा उद्धार माझा झाला ओ झाला. कानिफनाथ गुरुचे गुरु कोण? अग्निपुत्र जालिंदरनाथ महाराज की. आर्मी पक्क्या गुरुचा चेला, उद्धार माझा झाला ओ झाला, मी पक्क्या गुरुचा चेला.
उद्धार माझा झाला ओ झाला, मी पक्क्या गुरुचा चेला. बघा उद्धार माझा झाला ओ झाला, मी पक्क्या गुरुचा चेला.
आणि तसंच एवढं कमावलं नाव.